Hello students, welcome in Sahaj Shikshan. Students, आज आपण बघत आहोत इयत्ता नववीचा विषय भूगोल यामधला जो चौथा चॅप्टर आहे बाह्यप्रक्रिया भाग दोन, या चॅप्टरचा संपूर्ण स्वाध्याय आपण बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधी chapter one to chapter three या तीनही चॅप्टरचे स्वाध्याय ऑलरेडी या माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते बघू शकता. आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा आहे, कारण स्वाध्यायामध्ये जे जे प्रश्न विचारलेले आहेत या प्रश्नांची अगदी व्यवस्थित पॉइंट वाईज तुमच्या लक्षात राहतील अशाच प्रकारची उत्तरं मी दिलेली आहेत. आणि त्याचबरोबर मी मध्ये मध्ये सांगते सुद्धा की हा प्रश्न महत्त्वाचा आहे, हा प्रश्न दोन मार्क्ससाठी विचारला जातो, चार मार्क्ससाठी विचारला जातो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, असे जे काही सगळे सूचना आहेत या मी मध्ये मध्ये व्हिडिओच्या दिलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे हा तुम्ही एंडपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर अजून सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि चला पटकन सुरुवात करूयात आपला पहिला प्रश्न. पुढीलपैकी योग्य विधान ओळखून लिहा. तर आपल्याला विधान दिलेले आहे, त्यातलं बरोबर विधान कोणतं आहे हे ओळखायचं आहे. अ, त्यामध्ये पहिलं बघा, तापमान कक्षेची वाऱ्याच्या कार्याला मदत होय. दुसरं आहे, वाळवंटी प्रदेशात नदीचे कार्य इतर कारकांपेक्षा प्रभावी असते. तिसरं दिलेलं आहे, भूजलांचे कार्य मृदू खडकांच्या प्रदेशात जास्त असते. आणि चौथा आहे, वाऱ्याचे कार्यक्षेत्र नदी, हिमनदी, सागरी लाटा यांच्याप्रमाणे किंवा याप्रमाणे मर्यादित नसून चौफेर असते. तर हे चारही विधानं आपण व्यवस्थित वाचलेली आहेत आणि आता उत्तर बघणार आहोत. तर या विधानांपैकी चौथं विधान जे आहे, वाऱ्याचे कार्यक्षेत्र नदी, हिमनदी, सागरी लाटा यांप्रमाणे मर्यादित नसून चौफेर असते, हे विधान योग्य आहे. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी अयोग्य विधान ओळखून दुरुस्त करून लिहा. मगाशी योग्य सांगितलं होतं, आता अयोग्य सांगितलेलं आहे. चला बघूया, काही प्रॉब्लेम नाही. पहिलं त्यातलं, हिमनदीच्या पृष्ठभागावरील बर्फ तळभागावरील बर्फापेक्षा जास्त गतीने पुढे जात असतो. आणि याचं उत्तर, हे जे विधान त्यांनी दिलेलं आहे हे योग्य आहे, बरोबर आहे. दुसरं त्यामध्ये, मंद उतार, मंदावलेली गती व वाहून आणलेला गाळ यांमुळे नदीचे संचयन कार्य घडून येते. तर याचं उत्तर हेही विधान योग्य आहे, बरोबर आहे.
तिसरा, नदी हिमनदीपेक्षा जास्त वेगाने वाहते आणि हे सुद्धा विधान योग्य आहे. उत्तरामध्ये हे विधान योग्य आहे असं लिहायचं आहे. आता चौथं विधान, हिमनदीची गती मध्यभागी कमी तर दोन्ही काठांवरती जास्त असते असं विधान दिलेलं आहे. आणि याचं उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, हे जे विधान दिलेलं आहे हे अयोग्य आहे, चुकीचे आहे. हे विधान अयोग्य आहे असं लिहायचं, कारण हिमनदीच्या प्रवाहाचे निरीक्षण केल्यास असे दिसून येते की प्रवाहाच्या मध्यभागी तिचा कमाल वेग असतो, उभय काठांवर हा वेग कमी होत जातो. त्याचप्रमाणे तळाकडे हा वेग कमी होतो. हिमनदी हे पाण्याचे घन स्वरूप आहे. तर अशा प्रकारे आपण अयोग्य विधान जे दिलं होतं ते योग्य केलेलं आहे. बरोबर विधान त्या ठिकाणी आपण उत्तरामध्ये लिहिलेले आहे. प्रश्न तिसरा, चुकीची जोडी ओळखा. अ दिलेला आहे संचयन व्ही आकाराची दरी, आ मध्ये दिलेला आहे वहन उर्मी चिन्हे आणि ई मध्ये दिलेला आहे खनन भूछत्र खडक. तर आता याच्यामध्ये बघा उत्तरामध्ये खनन जे आहे ते काय येणार, व्ही आकाराची दरी. संचयन जे दिलेलं आहे ते काय येणार, उर्मी चिन्ह. बरोबर, अशा प्रकारे आपण याचं उत्तर दिलं आहे. आता प्रश्न चौथा, खालील आकृत्यांमधील भूरूपे कोणती ते लिहा. कोणत्या प्रकारचं भूरूप आहे हे आपल्याला लिहिण्यास सांगितलेलं आहे आणि ही आकृती विचारलेली आहे आणि याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो व्ही आकाराची दरी, घळई त्रिभुज प्रदेश अशा प्रकारचं उत्तर द्यायचं आहे. प्रश्न पाचवा, खाली दिलेल्या भूरूपांचे कारकांनुसार वर्गीकरण करून पुढील तक्ता पूर्ण करा. तर अशा टाईपचा हा तक्ता दिलेला आहे आणि खाली आपल्याला भूरूप दिलेली आहेत आणि ते ज्या प्रकारे आहेत त्यानुसार त्यांचं वर्गीकरण करण्यास सांगितलेलं आहे. पहिल्यांदा कोणकोणती भूरूप दिलेली आहेत हे आपण वाचून घेऊया. धबधबा, त्रिभुज प्रदेश, हिमगवर, गिरीशृंग, बारखाण, हिमोड, कुंभगर्ता, भूछत्र खडक, विलय विवर, खाजण, पुळण आणि लवणस्तंभ इत्यादी नावं ही सगळी आपल्याला दिलेली आहेत. आता बघूयात हा तक्ता आपण पूर्ण करूया. चला तक्ता व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा आहे. नदी, वारा, हिमनदी, सागरी लाटा आणि भूजल. तर नदीमध्ये काय येणार, वारामध्ये काय येणार, हिमनदी, सागरी लाटा आणि भूजलमध्ये. नदीमध्ये येणार धबधबा, त्रिभुज प्रदेश आणि कुंभगर्ता हे तीन पॉइंट्स. वारामध्ये येणार बारखाण, भूछत्र खडक. हिमनदीमध्ये येणार हिमगवर, गिरीशृंग, हिमोड.
त्यानंतर सागरी लाटामध्ये खाजण आणि पुळण येणार. भूजलमध्ये विलय विवर आणि लवणस्तंभ. तर अशा प्रकारे हा जो तक्ता पूर्ण करण्यास सांगितलेला आहे हा आपण पूर्ण केलेला आहे. व्यवस्थित स्टॉप करा हा व्हिडिओ आणि म्हणजे सॉरी पॉज करा हा व्हिडिओ आणि नोट डाऊन करून घ्या. चला व्हिडिओ आता पुढे बघूया. प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा आणि त्यामध्ये अ, नदीच्या खनन कार्यांमुळे निर्माण होणारी भूरूपे कोणती? चला याचं उत्तर बघूयात. नदीच्या खनन कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपे पुढील प्रमाणे आहेत. हे वाक्य आपलं पहिलं. त्यामध्ये घळई, व्ही आकाराची दरी, कुंभगर्त आणि धबधबा. तर ही चार प्रकारची भूरूपे निर्माण होतात. प्रश्न दुसरा, लवणस्तंभाची निर्मिती कोणत्या कारकांमुळे होते व कोठे होते? उत्तर याचं, लवणस्तंभाची निर्मिती भूजल भूजल या कारकांमुळे होते. चुनखडकांच्या प्रदेशातून क्षारयुक्त पाणी जाताना गुहांच्या छतातून ते पाझरते. या पाण्याचे बाष्पीभवन होऊन त्यातील क्षार गुहेच्या छताशी व तळाशी साचतात, त्यामुळे तेथे लवणस्तंभाची निर्मिती होते. पुढचा प्रश्न ई, सागरी जलाच्या संचयन कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपे कोणती? तर उत्तरामध्ये आपण पहिल्यांदा वाक्य लिहूयात. सागरी जलाच्या संचयन कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपे पुढील प्रमाणे. त्यामध्ये पहिलं पुळण, वाळूचा दांडा आणि खाजण. तर ही तीन प्रकारची भूरूपे तयार होतात. प्रश्न ई, हिमोडाचा प्रकार कोणते? तर त्याचे प्रकार पुढील प्रमाणे: भू हिमोड, पार्श्व हिमोड, मध्य हिमोड आणि अंत्य हिमोड. तर हे त्याचे चार प्रकार आहेत. आणि आता त्याच्या व्यवस्थित ज्या काही व्याख्या आहेत किंवा ते कशाला म्हटलं जातं हे बघूयात. पहिलं म्हणजे हिमनदीच्या तळाशी संचयित झालेल्या हिमोडास भूहिमोड म्हणतात. त्यानंतर सेकंड आहे, हिमनदीच्या काठावरील संचयित हिमोडास पार्श्व हिमोड म्हणतात. त्याच्यानंतर दोन हिमनद्या एकत्र येऊन त्याच्या आतील दोन कडांच्या भागातील पार्श्व हिमोडांपासून मुख्य हिमनदीच्या पात्रात तयार होणाऱ्या हिमोडास मध्य हिमोड म्हणतात.
चौथा आहे हिमनदीच्या अग्रभागी म्हणजेच जिथे हिमप्रवाहाचे जलप्रवाहात रूपांतर होते तेथून पुढे जलप्रवाह हिमनदीने आणलेला सर्व हिमोड पुढे वाहून नेऊ शकत नाही, त्यामुळे हिमनदीच्या शेवटच्या भागात हिमोड तयार होतो, त्या हिमोडास अंत्यहिमोड असे म्हणतात. तर हे चारही प्रकार आपण व्यवस्थित बघितलेले आहेत, भूहिमोड, पार्श्वहिमोड, मध्यहिमोड आणि अंत्यहिमोड. चला आता या पाठाचा हा स्वाध्याय जो आहे हा संपलेला आहे. विद्यार्थ्यांना तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.